नमस्कार मैत्रिणींनो. एक तरी सखी असावी असं म्हणतात. जास्त असतील तर चांगलंच आहे, पण जीवाभावाची, हक्काची, आधार देणारी, नजरेतून व्यक्त होणारी, उचित सल्ला देणारी, आयुष्यात हस्तक्षेप न करताही आपल्या आयुष्यातील मोठा भाग व्यापणारी अशी एक तरी सखी असावी. एका सखीतच हे सारे मिळाले तर उत्तम, जर नाही मिळालं तरी हे असणाऱ्या अनेक सख्या पण जोडता येतीलच की. स्त्रीचं असणं खुलवणारं दुसरं तिसरं काही नसून तिचं स्त्रीत्वच असतं असं मला वाटतं. सहृदयता, मार्दव, माया, सृजनत्व हे तर स्त्रीचे अंगभूत भाव आहेत आणि ते सारं जोपासणं, सावरणं, हल्लीच्या भाषेत कॅरी करणं म्हणजेच बीइंग वुमन. प्रजोत्पादनात फार मोठा वाटा स्त्री उचलते आणि म्हणूनच ती निसर्गाच्या अधिक जवळ असते असं असंही वाटतं. निसर्ग म्हणजे तरी काय हो? तुम्ही, आम्ही, आपण सर्व आणि ही अमाप सृष्टी. सर्वदूर पसरलेलं चैतन्य चर्मदृष्टीला न दिसणारं पण ठाई ठाई जाणवत राहणारं असं हे अविनाशी चैतन्यमय परब्रह्म सर्वत्र समान आहे, अगदी तुमच्या आमच्यातही. त्याबद्दल प्रत्येकाच्याच मनात उत्सुकता असते. या चैतन्याचं थोडक्यात आत्मज्ञानाचं ज्ञान म्हणजेच अध्यात्म. खरे तर अध्यात्म म्हणजे कुठलं अवडंबर, कर्मकांड किंवा बागुलबुवा नाही, तर स्वाभाविक औत्सुक्यापोटी स्वतःच स्वतःचा घेतलेला शोध. पण अध्यात्म म्हणलं की उगीचच काहीतरी अनाकलनीय ऐकावं लागणार, त्यापेक्षा नकोच ना, किंवा अध्यात्माची वाट पकडायला अजून वेळ आहे मला, असा एक सूर समाजात ऐकायला मिळतो. अध्यात्म म्हणजे म्हातारपणी करायचे उद्योग असाही काही लोकांचा ठाम समज आहे. पण म्हणतात ना, जोपर्यंत ज्ञानाची ज्योत तेवत नाही तोवर अज्ञानाचा अंधार सरत नाही. अध्यात्म या शब्दाची फोड करून त्याचा अर्थ जाणायचा प्रयत्न केला तर उमजेल की हे ज्ञान अत्यावश्यकच नाही तर सर्वश्रेष्ठ आहे. अध्यात्म हा शब्द आधी अधिक आत्मन, आत्मन अधि या दोन शब्दांपासून बनलेला आहे. आधी म्हणजे त्याविषयी, म्हणून अध्यात्म म्हणजे आत्म्याविषयी, आत्म्याचे स्वरूप, खरा मी कोण, मी कोठून आलो, कोठे जाणार इत्यादी संबंधीचे ज्ञान म्हणजेच अध्यात्म. साक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचे निमित्त करून आपणा सर्वांपर्यंत पोहोचवलेलं त्यांचं स्वतःचं गुपित म्हणा वा मर्म म्हणा, ते उपदेशपर काव्य म्हणजे श्रीमद भगवद्गीता. या गीतेमध्ये अध्यात्मशास्त्र ओतप्रोत भरलेलं आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर म्हणतात, त्यापेक्षा तळहातावर घेऊन आवळा न्याहाळावा आणि समजून घ्यावा. इतक्या सहजतेनेही अध्यात्मशास्त्रविषयक ज्ञान भगवद्गीतेतूनच शक्य आहे. मात्र त्यासाठी ते जाणून घ्यायची इच्छा आणि उत्सुकता हवी. म्हणतातच ना, इच्छा तेथे मार्ग. सश्रद्ध प प्रयास कधीही वाया जात नाही आणि म्हणूनच क्लिष्ट वाटणारा विषयही योग्य मार्गाने अभ्यासला तर ज्ञानप्राप्ती निश्चितच होते. खरं म्हणजे हा लेख बीइंग वुमनच्या अंकामध्ये काही वर्षांपूर्वी आला आहे आणि आज सखीचं महत्त्व काय आहे हे सगळ्या सख्यांना सांगण्यासाठी आज मी ह्या लेखाचं वाचन तुमच्यासमोर केलं आहे.